नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज गव्हाच्या पिठापासून मस्त पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे. अगदी झटपट होणारी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे एक छोटी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात एक चमचाभर तांदळाची पिठी घालून घेतली आहे. तांदळाच्या पिठीऐवजी एक चमचा रवा पण घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर देखील घालू शकता. तर हे मिश्रण आता थोडं थोडं पाणी टाकून मी याचं सरसरीत बॅटर तयार करून घेणार आहे. तर पाणी टाकताना थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, नाहीतर या पिठाच्या गाठी बनतील. त्यामुळे अगदी गाठी मोडत व्यवस्थित असं सरसरीत बॅटर बनवून घेणार आहे गव्हाच्या पिठाचं. तर या पद्धतीने मला पूर्ण एक ग्लास पाणी लागलेलं आहे हे बॅटर बनवायला. एक वाटी पिठासाठी एक ग्लास पाणी पूर्ण लागलं आहे मला. आता हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी मुरण्यासाठी ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण याचे धिरडे बनवायला घेणार आहोत. तर धिरड्यांमध्ये मी टाकायला एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिर चिरलेली शिमला मिरची, बारीक किसलेला गाजर आणि कोथिंबीर. तर तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या यात ॲड करू शकता. पालेभाज्या देखील तुम्ही यात टाकू शकता. आणि या पद्धतीने यात आता मी काही सुके मसाले घालून घेणार आहे. तर पाव चमचा हळद, एक छोटा चमचा जिरेपूड, एक छोटा चमचा धनेपूड, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता हे लहान मुलांना जर द्यायचं असेल तर यातलं जे मिरची पावडर टाकली आहे ती स्किप करू शकता तुम्ही आणि त्याऐवजी थोडासा गरम मसाला टाकला ना म्हणजे हे चवीला छान चटपटीत लागेल. आणि हे ह्या बॅटरचे आता छान आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे असे धिरडे बनवून घ्यायचे आहे. तर त्याआधी मी तव्याला एक चमचाभर तेल लावून घेतलं. तवा छान गरम झालेला आहे. आता हे बॅटर तव्यावर छान पसरवून छोट्या छोट्या आकाराचे आता मी याचे धिरडे बनवून घेणार आहे. दोन्ही साईडने धिरडं मस्त भाजून घ्यायचं आहे. तर वरची बाजू अशी सुकली की त्यावर एक चमचाभर तेल टाकून आणि दुसरी भाज बाजू मग अशी भाजून घ्यायची आहे. तर किती छान जाळीदार असं धिरडं तयार झालेलं आहे. अगदी सोपा आणि झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ आहे हा. आता हे सर्व धिरडे मी मस्त अशा जाळीवर काढून घेतले. धिरडे गरम असताना ताटात न काढता असे चाळणीत जर काढून घेतले तर ते हवेशीर राहतात, चिकट होत नाही आणि खाताना अगदी छान लागतात. तर एक वाटी पिठात माझे चार ते पाच धिरडे बनलेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.